श्रावणात घन निळा बरसला. आ महाराज चांगलंच आज मूडमध्ये दिसत्यात. आ श्रावणाची गाणी म्हणत बसल्यात. महाराजांचा विजय असो. अ हो विजय असो, विजय असो. ये ये हवालदार, ये ये. काय महाराज आज लय खुशीत दिसतंय, गाणी म्हणत अगदी सकाळी सकाळी दरबारात बसलाय. <laughs> अरे हवालदार, आजपासून श्रावण सुरू झालाय ना. आ मग श्रावण म्हटलं की सगळीकडे कसा आनंदी आनंद, हिरवळ पसरते. माझ्याही मनावर या श्रावणाचा परिणाम झालाय ना रे, म्हणून मी सकाळी सकाळी गाणं म्हणत बसलोय, श्रावणात घन निळा. चल तू ये, तबला घे, तबला वाजवत बस तू माझ्याबरोबर. अहो महाराज, इथं तबला वाजवत आणि पेटी वाजवत बसून काय उपयोग, जरा बाहेर चला. हा अहो श्रावणाचा कसा निसर्ग बहरलाय बघा जरा. आ मस्तपैकी फिरून येऊया बाहेर झकासपैकी. <laughs> हे बाकी खरं बोलला असा हवालदार, श्रावणामध्ये निसर्गामध्ये भटकायला पाहिजे, निसर्ग बघितला पाहिजे, आनंद लुटला पाहिजे. आ
महाराजांचा विजय असो.
अ या या प्रधानजी या, तुम्ही कुठे गेला होता सकाळी सकाळी? आ केव्हाची वाट बघतोय तुमची.
महाराज, अहो श्रावण सुरू झालाय ना, म्हणून जरा ते सगळे महादेव मंदिरांचं व्यवस्थापन बघायला गेलो होतो. अहो जिकडं तिकडं भाविकांच्या रांगा लागलेल्या आहेत ना, मग ते सगळं व्यवस्थित नियोजन नको का करायला?
आ बरोबर बरोबर. आता श्रावण म्हणजे इथून पुढं सणांची रेलचेल, एकामाग एक सण येणार, भक्तिभाव फुलणार. <laughs> बरं झालं आठवण झाली महाराज. हा तुम्ही सांगितला म्हणून मी कागद आणला होता नागोबाचा. अ अरे वा, हा नागोबाचा कागद बघितला की मनाला कसं प्रसन्न वाटतं बरं का. अगदी लहानपणापासून मी हा नागोबाचा कागद बघत आलो. अहो आमच्या आईसाहेब भिंतीवरती हा कागद चिटकून पूजा करायच्या. वा वा वा, काय रम्य दिवस होते ते.
महाराज, अहो आपल्या हिंदू संस्कृतीमधलं सगळं असं रम्यच आहे, आनंददायक आहे, प्रसन्न आहे, पवित्र आहे. हां, म्हणून हा ठेवा जो हिंदू संस्कृतीनं आपल्याला दिलेला आहे तो जपण्याची आपण गरज आहे. हां, आता काल बघा बरं, दिव्याची अमावस्या झाली आहे की नाही? किती सुंदर वाटलं. दिव्यांची जिथे तिथं घरोघरी पूजा झाली. हां, घरातल्या लहान मुलांना ओवाळण्यात आलं, कसा आनंदी आनंद प्रसन्न वाटत होतं.
हा अगदी बरोबर. अहो आपण हिंदू म्हणजे प्रकाश संस्कृतीचे पूजक आहोत ना. प्रकाशाला आपण खूप महत्वाचं मानत आलो. तमसो मा ज्योतिर्गमय,
यानुसार आपला हिंदू समाज हा प्रकाशाची पूजा करत प्रकाशाच्या दिशेनं जाण्याचं ध्येय ठेवत चालत आला. आ.
हे बाकी खरं आहे बरं का महाराज. आपल्या हिंदू संस्कृतीसारखी आनंदाची रेलचेल दुसरीकडे कुठं बघायलाच मिळत नाही. आता बघा ना, आता कसं श्रावण आला, एक एक सण येणार, गणपती बाप्पा येणार, मग काय दिवाळीपर्यंत नुसता धडका उडणार बघा सणांचा. आहा.
प्रधानजी, तुम्हाला आम्ही सांगितलं होतं आपल्या राज्यामध्ये झाडाझाडाला झोके टांगा, महिलांसाठी झोक्याच्या स्पर्धा सुरू करा, हां, त्यांना आनंद घेऊ द्या झोक्यावर झुलण्याचा.
होय महाराज, अहो तुम्ही सांगितल्याप्रमाणे चौका चौकातल्या महत्त्वाच्या झाडांना आम्ही झोके टांगलेले आहेत आणि महिला त्यावरती झोके घेण्याचा आनंद सुद्धा घेत आहेत.
वा वा वा. महाराज, अहो आता श्रावणानिमित्त सुरपाट्याचे खेळही रंगतील. हां, त्यासाठी पण आपण काही केलं पाहिजे. म्हणजे शक्य तिथं सुरपाट्यांची मैदानं उपलब्ध करून दिली पाहिजेत किंवा सुरपाट्यांच्या खेळाला प्रोत्साहन देण्यासाठी आपण स्पर्धाही भरवल्या पाहिजेत. कसं आमच्या मनातलं बोललात. अहो सुरपाट्या हा तर खूपच भारी खेळ. आ, लहानपणापासून आम्ही बघत आलो. आता आमच्या घरचे आम्हाला खेळायला जाऊ देत नव्हते हे वेगळं, पण आम्ही आमच्या राजवाड्याच्या सज्जामध्ये बसून इतरांनी खेळलेल्या सुरपाट्या बघत बसायचो रात्रभर. काय रम्य दिवस होते महाराज. अहो काय सुरपाट्या रंगायच्या रात्र रात्र. हं, पलीकडं महिलांनी फेर धरलेले असायचे, त्यांची ती गाणी सुरू असायची आणि एका बाजूला पुरुष वर्ग सुरपाट्या खेळत रात्रभर जागायचा. वा वा वा. आज हे प्रमाण कमी झालंय महाराज. आपल्या या पारंपरिक खेळांना खरं म्हणजे प्रोत्साहन देण्याची गरज आहे आपल्या राज्यात. अगदी आमच्या मनातलं बोललात. अहो नुसतंच त्या क्रिकेटला मोठं करून ठेवलंय सगळ्यांनी, पण हे आपले जे काही भारतीय मातीतले अस्सल संस्कृतीतले खेळ आहेत, सुरपाटे असतील, खो खो असेल, कबड्डी असेल वगैरे वगैरे, यांना प्रोत्साहन दिलंच पाहिजे. अहो नाही, पण यंदा आपण सुरपाट्यांना प्रोत्साहन द्यायचं म्हणजे द्यायचं. आपल्या राज्यात आता सुरपाट्यांच्या स्पर्धा या श्रावणामध्ये व्हायला हव्यातच, जिकडं तिकडं. तशी आमची ऑर्डरच काढा.
होय महाराज, आणि महिला फेर धरतात त्याच्याही स्पर्धा घेऊयात या श्रावणामध्ये, नाही का? म्हणजे महिलांनाही प्रोत्साहन मिळेल.
कसं आमच्या मनातलं बोललात. आता एकतर एका बाजूला लाडकी बहिणी योजना चालू करून आम्ही महिलांना प्रोत्साहन दिलेलंच आहे, त्यामुळे यंदाच्या श्रावणामध्ये त्या भरपूर खुश आहेत. त्यात पुन्हा अशा जर काही अजून योजना आपल्याला सुचल्या तर मजा होईल. आ.
महाराज, अहो ते भुलूची बुवा बनवतात बघा श्रावणामध्ये, आ त्याच्यासुद्धा स्पर्धा मला वाटतं घ्यायला पाहिजेत. आ छान असे भुलूची बुवा कोण बनवेल यावरती स्पर्धा घ्यायलाच हवी.
हे बाकी खरं आहे महाराज. हो, भुलूजी बुवा ही खरं म्हणजे एक श्रियाळसेठ राजाच्या चांगुलपणाची आठवण आहे. आऊट घटकेचा हा राजा समाजासाठी कसं चांगलं काम करून गेला याची आठवण म्हणून भुलूजी बुवाची मूर्ती बनवली जाते. मात्र त्याला सध्या विकृत वळण येत चालले. कशाही पद्धतीनं विकृत पद्धतीनं हे भुलूजी बुवा बनवले जातात. समाजामध्ये यासाठी प्रबोधन करणं गरजेचं आहे. म्हणून चांगल्या पद्धतीनं इतिहास दाखवणारे भुलूजीबुवा बनवणाऱ्या मंडळांना आपण बक्षीस द्यायला हवं आणि त्यांच्या कार्याचं कौतुक करायला हवं. अगदी बरोबर. आज ती पण ऑर्डर काढा. भुलूजीबुवाची संस्कृती जे कोणी चांगल्या रीतीनं मांडतील आणि अशा पद्धतीचे श्रियाळ सेठ राजाची महती सांगणारे भुलूजीबुवा जे कोणी बनवतील त्यांना आमच्याकडून पुरस्कार दिला जाईल असं जाहीर करा. वा वा वा, म्हणजे एकंदर श्रावणाचं स्वागत आमच्या राज्यामध्ये खूपच छान चालू आहे. आनंद वाटला, आनंद वाटला. आमचं राज्य अशाच पद्धतीनं श्रावणासारखं बहरत राहावं, आनंदानं फुलत राहावं, हीच भगवान महादेवाच्या चरणी प्रार्थना. आ चला प्रधानजी, तबला डग्गा घ्या. अ हवालदार तुम्ही तंबोरा घ्या. आपण सगळे मिळून आता श्रावणाची गाणी म्हणत बसूया. कसं? चला. श्रावणात गण निळा बरसला.